बस कधी येते न कधी नाही तर काय माहीत. आज कोण एवढ्या लेट झाली बस? हा, येऊनही नाही राहिली. तरी 10 मिनिटं झाले मी इथं बसून होतो, कधी येते न कधी नाही तर. बरं, घरून तर वेळेवर निघाली होती का वेळेवर इथं बसा लागन बा म्हणून थोडी उशिराच निघाली. गेली गेली तर नाही नाही तर बस. हा, दादाला फोन करू का गड्या? हा, अन दादा तेवढ्या दूर नेऊन कसा देईन मले? दादा नाही नेऊन देत. दादा म्हणून उद्याच चालली जाय तू म्हणून, आज नको जाऊ देऊ. दादाले तर काम आहे, दादा तर पहिलेच नाही म्हणते, मग राहू दे म्हणते, नको जाऊ, थांबतो अजून 5-10 मिनटं.
अरे, हे तर तेच पोरगी होय. हा, काय नाव होतं गड्या तिचं वालं? श्वेता, श्वेता, श्वेता. हा, श्वेताच होय हे वाली. होय ना तेच पोरगी? बोलाव का नाही गड्या हिच्यासोबत? हा, नाही तर म्हणून बोललो तर म्हणे हे पोट्ट जास्तच हे आहे. हा, पहिलेच तर हिचं माय भांडण झालं, तर पसंत करत तर नाहीच म्हणा, पण नाही बोललो तर तिकडूनही म्हणून बरं झाली याला पसंत नाही केलं. हा, हे तर म्हणून घमंडीच आहे. काय करावं चहा बहीण, बोलाव का नाही बोलाव हिच्यासोबत? जाऊ दे, बोलतोस. तसं हिनं पसंत नसनच केलं, कारण फोन घेऊन तर आलाच नाही. हा, बोलतोस, जे होईन ते होईन. श्वेताजी, अ श्वेताजी, श्वेता, ओळखलं का मले? ओळखलं का तुम्ही? आ श्वेताजी, ओळखलं का?
ओळखलं ना, ओळखलं तुम्हाला, ओळखलं. तुम्हाला कसं विसरणार मी? आणि काहून विसरणार तुम्हाला? आपली वाली सुरुवात तर चांगलीच झाली होती ना मस्त रोडवर, हाय का नाही? मग ओळखलं ना, काहून नाही? तुम्हाला विसरली नाही मी. हा, तुम्ही पाहायला आले होते तेव्हाही ओळखलं ना, आताही ओळखलं तुम्हाला. असं कसं विसरू तुम्हाला मी?
हो, ते माझ्याकडून ना थोडीशी गलतीच झालती. हा, गलतीच झालती. तुम्हाला मी त्या दिवशी जास्तच बोललो ना. हा, जास्तच बोललो, गलती झाली. बरं झालं तुम्ही आता इथं भेटल्या मला, तर त्याच्यासाठी सॉरी. हा, त्या दिवशी बोललो मी त्याच्यासाठी. आता तुम्ही पाहिले तर आलो मी, तुम्ही पसंत करा नका करू, मी त्याच्यासाठी तुम्हाला काही म्हणणार नाही, तो तुमचा प्रश्न. पण नाही का, मला तुम्हाला बोलायला नाही पाहिजे होतं. मला तुम्हाला नाही का तसं बोलायला नाही पाहिजे होतं, त्याच्यासाठी सॉरी. हा.
तेव्हा बोलले ना तुम्ही, मग तेव्हा तर सॉरी नाही म्हणलं तुम्ही, आणि आता काय करता सॉरी म्हणून? हा.
जाऊ दे ना, मनात ठेवून काय करता गोष्ट? हा, मनात ठेवून काही हे करता का? राहू द्या आता, दे ना सोडून. हा, म्हणून राहिलो ना, तेव्हा म्हणलं काय ना आता म्हणलं काय. तेव्हा तुम्ही कधीच मग सॉरी म्हटलं असतं, तुम्ही लगेच चालले गेले ना, मग कधीच मग सॉरी म्हणणार मी तुम्हाला.
जाऊ द्या म्हणा, तुमचीही गलती होती आणि माझीही गलती होती, ते विसरून गेली मी आता. जाऊ द्या, टेन्शन नाही घेतलं मी, विसरून गेली.
पण तुम्ही हे बॅग गिग घेऊन कुठं चालल्या आणि एकट्याच आहे इथं? आ, कुठं चालल्या बॅग गिग घेऊन?
मी हॉस्टेलवर चालली, हॉस्टेलवर चालली. आता बस आहे म्हटलं होतं, तर बस माहीत नाही गेली का नाही गेली, तर मला थोडा उशीर झाला. पण मी लवकरच निघाली बसच्या टायमावर. बस कधी कधी उशीर येते ना, तर मला वाटलं आजही येईन, तर माहीत नाही निघाली का तर बस गेली का काय तर.
हो का? नाही, मी अर्धा तास झालो इथं उभा होतो या पानठेल्यावर. मले अजूनपर्यंत एकही बस जाताना दिसली तर नाही. मग जायची असन बस.
हो का? म्हणजे बस जायचीच आहे ना? तुम्हाला माहीत आहे बस गेली नाही तर? एकही बस नाही गेली?
नाही नाही, बस नाही गेली अजूनपर्यंत. आता तुम्हाला कोणती बस पाहिजे ते तर नाही माहीत, पण इथून अर्धा तास झाला, एकही बस गेली नाही मात्र.
नाही, मग जायची असन बस, जायची असन. बस झालं बाप्पा, बस झालं. आज जाणं होते मायला. उद्या का नाही पेपर आहे जी, पेपर आहे उद्या.
हो का? बरं, मग तुमचा काय विचार आहे मग? आ, पण तुम्ही मग सांगितलं नाही, तुमच्या घरच्याचा फोनही आला नाही.
विचार <laughs> काय सांगू मी आता तुम्हाला? पोरगी पोराला डायरेक्ट डायरेक्ट थोडी सांगत असते विचार. आता माहीत पडेल तुम्हाला फोन आल्यावर, फोन येते का नाही येत. आता पा वाट बा तुम्ही. हा, मी ना तर सांगितलं मा आईले जे सांगायचं ते.
हो, तुम्ही घरी सांगितलं असेल जी, असं काही नाही. आ, <laughs> पण सांगा ना मले बी, मला माहीत पडलं पाहिजे. सांगा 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 ना श्वेताजी, सांगा सांगा.
नाही बा, मी नाही सांगत तुम्हाला. मी सांगितलं आहे तसं घरी गिरी, तर घरचे लोक आता तुम्हाला सांगनच. थोडंसं पेशंट ठेवा, आ, थोडंसं पेशंट ठेवा काहीतरी. आ, <laughs> मला जायचं आहे. तुम्ही कुठे चालले होते इकडं? नुसते फिरतच राहता का का? काम धंदे नाही आहे तुम्हाला?
नाही नाही, काम करून आलो ना मी, घरी चाललो आता. काम करून आलो, घरी चाललो. का दिवस रात्र कामच करायला लावता का मला तुम्ही आता? हा? <laughs> कामच करायला लावता? वा रे वा.
नाही नाही, काम दिवस रात्र नाही करायला लावत. मला असं वाटलं का अशीच हिंडून राहिली तुम्ही. म्हणे ना पानठेल्यावर मी अर्धा तास झालं उभा होतं, म्हणून म्हटलं.
उभा म्हणजे ना, आता इथं मित्राची वाट पाहत राहिलो होतो, तर आला नाही तो मित्र. मग चला बा म्हटलं, मीच बसलो थोडा वेळ वाट पाहत. आता चाललो घरी, गेला असन कदाचित तो.
असं असं असं.
बरं, मला तर वेळ होऊन राहिला. लवकर निघालो तर लवकर पोहोचीन, नाही तर मग का नाही वेळ होते. सिटीतून जायले म्हटल्यावर वेळ होते मले. तर तुम्ही जाल का बरोबर? आ, बस आहे का पण पक्का तुमचीवाली, का आज येणारच नाही बस?
नाही नाही, हाय बस गीस आहे. पाहतो 15-20 मिनिटं वाट, नाही आली बस तर चालली जातो घरी. तसंच करा लागन मले. दादाला बोलवून दादा गाडीवर चालली जातो मग.
हो, पहा बरं, आ, जास्त वेळ बसू नका. अगर बस नाही आली तर चालल्या जा घरी. एवढं काही वेळ बसू नका इथं.
नाही, तसंच करणार आहे. जा मग तुम्ही, तुम्हाला वेळ होऊन राहिला म्हणता ना.
हो हो, निघतो ना मी, निघतो. तुम्ही पाहिजा बरं बरोबर. आ, 10-15 मिनटं वाट पहा आणि चालल्या जा बरं घरी. बस आली तर बरं, नाही तर मग चालल्या जा घरी.
हो जी हो. तुमचं नाव काय म्हणलं? काय नाव आहे तुमचं तर मला नाही माहीत बाप्पा.
श्याम आहे ना माझं नाव, श्याम आहे.
हा तर श्यामजी, माझे नेहमीचंच काम आहे जाणं येणं. आता मला 3 वर्ष झाले मी अपडाऊन करतो. पहिले अपडाऊन करत होती, पण आता नाही करत, कारण हॉस्टेलमध्ये नंबर लागला ना माझा, तर हॉस्टेलमध्येच राहतो मी. तर जाणं येणं माझ्यासाठी काही नवीन नाही आहे, ही गोष्ट मला माहीत आहे. तेव्हा मी बरोबर जातो. नाही जर आली बस तर चालली जातो घरी दादाला बोलून. तुम्ही जा, आरामशीर जा.
बरं बरं, ठीक आहे. पण मला समजन कसं तुम्ही घरी गेल्या का नाही गेल्या बा म्हणून? फोन नंबर दे ना तुमचा फोन नंबर.
<laughs> फोन नंबर पाहिजे तुम्हाला? हा, कायले देऊ फोन नंबर मी? हा, बरोबर पोहोचतो मी, टेन्शन नका घेऊ. तुम्हाला म्हणलं ना माझ्यासाठी नवीन नाही आहे म्हणून. <laughs> जा तुम्ही घरी आता, जा.
नाहीच दिला च्या बहीण माय पोरीने फोन नंबर. लई हुशार दिसते पोरगी, लई हुशार आहे. हं, लईच हुशार आहे आणि बोलणार आहे तशीच आहे. बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. नका देऊ बा, तुमची इच्छा नाही आहे तर नका देऊ.
कपडे घेऊन जातो बापा घरात. आ वाहिले आता कपडे घेऊन जातो म्हटलं घरात. बापा, हे पिंकी नाही दिसून राहिली आणि पिंकीचा आवाज कुठून येऊन राहिला बापा? कुठं आहे हे पिंकी? तू इकडं कुठं हिंडून राहिली हो उन्हाची वा? हो वा बाई? आ पिंकी, काऊन लढून राहिली? काय झालं? काऊन लढून राहिली हो बाई हो? आ? माई आई दिसून नाही राहिली. बाबा, आजी सगळे पाहून राहिले आईले. आई कुठं गेली का? तुझ्या घरी आली का हो? आ? मोठी माई आई तुझ्या घरी आली का हो? दिसून नाही राहिली म्हणजे कुठं गेली ते? अहो, घरातच असन, घरातच असन. तुले नसन दिसली ते, घरात असन. ते घरातल्याशिवाय कुठं जाणार वा? आ कुठं जाणार? कोणाच्या घरी बसायला गेली असन नाही तर. नाही गेली बसाले कोणाच्याच घरी मोठी आई. बाबा नाही पाहिलं, आजी नाही पाहिलं, कुठंच दिसली नाही. अमाय, कुठं गेली रे बाप्पा मग? बबिता कुठं गेली बाप्पा? जावाई, काय म्हणून राहिली ती पोरगी? आ बबिता घरी नाही आहे म्हणते. खरंच नाही आहे का बबिता घरी? कुठं गेली ते?
नाही ना च्या बहीण, कुठं गेली न कुठं नाही काय माहित का. लय वेळचा पाहून राहिलो तिले मी. हा, माई आई बी पाहून राहिली. आता थोडंसं झालं आमचं वालं. आता काय सांगावं तुम्हाला, माय मांग न गिरेमानच चालू आहे जी. हा मामीजी, माय मांग लय गिरेमान चालू आहे. थोडीशी बबिता समजून घेत नाही. आता झाली माझ्याकडून गलती. हा, तिच्या गळ्यातलं नेलं मी न, पैसे नेले तिचेवाले. हा, बँकेतून काढले मी न ATM मधून. तर त्या गोष्टीसाठी ते न मनालेच लावून घेतली ते न. आणि ते वाली का नाही मग गेली होती तर मी ना आणलं तिला कसं बिसं. तर आता अजून गेली ती, कुठं गेली ना कुठं नाही, काय करते ना काय नाही. माझ्या जीवाले सारा घोर आहे बापा, इकडून आहे न तिकडून आहे. आम्हाला म्हटलं हे, मला वाटलं हे साथ दे आणि तर हे बी घेऊन बसली गोष्ट.
अरे बापरे, म्हणजे तुम्ही गळ्यातलंही नेलं, तिचे पैसेही नेले बँकेतले. आ अरे बापा बापा, आणि मग आता आता कुठं आहे मग ते? आ आणि असं काय झालं तुमचं वालं, ते एवढं न्यायची जरूरत पडली तुम्हाला?
नंतर सांगीन मी मामीजी, माहीतच पडन, बबिता सांगनच तुम्हाला. पण कुठं आहे ते तुम्हाला दिसली का? हा, दिसली का ते सांगा मला पहिले.
दिसली तर नाही, आता पाहा लागन ना तिले, पाहा लागन ना कुठं आहे काय आहे तर. चला पाहू तिले आता. आई तू जा ना घरी, पिंकी तू घरी जा, त्या मायले पाहून येतो आम्ही. जा जा तू घरी जा. नक्की आणशील ना माय आईले? नक्की आणशील ना? माय आई खूप लढत होती, लय लढत होती. काय बाई एवढीशी पोरगी हा माय नाही दिसली तर कशी करते बाई हे पोरगी. हा खरंच ना बाई, आणतो माझा, जा पाहून आणतो तिले. जा जा बरं, जा बाई आपण पाहू आणि पोरीले धाडून द्या घरी.
अरे बा, जा बरं पिंकी घरी जा, आजी जवळ जा, आम्ही पाहून येतो जा.
चला आता वेळ नका घालू, चला पटकन जाऊन पाहू. माय सगळंच या माणसानं सगळं हे करून टाकलं, सगळे काही पैसे घेऊन गेले. माझ्या गळ्यातलं एवढं मोठं बनवून ठेवलं होतं ते बी घेऊन घेतलं. आता मी काय करू? या माणसानं सर्व कर्जबाजारी करून टाकलं मले. आणि वरून सांगू नाही राहिलं मी ना असं केलं, मी तसं केलं, मी तसं केलं करून. आता माझ्याजवळ एकही रुपया नाही. हा, त्या लाडक्या बहीण योजनेचे एवढे मोठे थोडी नाही येणार आहे मला पैसे. हा, त्यानं तर मायवाला दवाखान्यात झाला. आता माझ्या लेकराचं घरदार कसं हे करू मी? तो माणूस तर घरीच बसला डायरेक्ट. एवढे दिवस झाले, 10-12 दिवस गेलाय बी नाही गेला, नाही तर नाही सारं बरबाद करून ठेवलं. बरं नाही गेला असता चाललं असतं. हा आहे बा आपल्या जवळ होते बा, आहे बा आपल्या जवळ, असं करत मी काही एक शब्द बोलली नाही. हा आहे म्हटलं माझ्या बँकेत, हा ते काढू म्हटलं, हा घरदार कसे तरी चालू म्हटलं, थोडंफार थोडेफार काढून. यानं ते बी तिथंच आहे बी हे करून टाकला, इथं तिथं गड्डा पाडून ठेवला. आता मी काय करू ना? आता सांगून राहिला मला तो एवढ्या दिवसाच्या बाद, 1-1.5 महिन्याच्या बाद. मी ना सारा विश्वास ठेवला याच्यावर, माझा विश्वास सारा विश्वासघात केला या माणसानं. एवढं मोठं कसं काय नुकसान झालं याले धंद्यात? काय केलं यानं एवढं मोठ्या पैशाचं? माय थे पाजी जवाई जवाई थे वय ना. हा पा थेवाली होय ना बबिता, ते पा गावाच्या मंदिराजवळ बसली. हा या देवळाजवळ येऊन बसली. हा ही पोरगी काय पागल गिगल झाली का काय?
हो ना, हो ना मामीजी, तेच होय. ते पा, ते पा, रडून राहिली काय का आवाज येऊन राहिला तिचा लढाचा.
अमाय बबिता, ए बबिता, इथं गावाच्या बाहेर देवळाजवळ काय करून राहिली हो तू? हो वा बबिता. बाई बाई इथं कुठं आली? बाई बाई बाईला लुचबीनं काय सांगितलं नाही, हे कुठं आली इथं? बाई होय का?
हो, बाईच होय. बाई, तू एवढ्या दूर कायले आली? तू कायले आली? तुले कसं माहित मी इकडं आहे म्हणून? हे बी आले का इकडं? यायनं आणलं का तुम्हाला? हा, सर्व गड्डा खांदून ठेवला यायनं, हे नाही सांगितलं का तुले काहीच? हा, यायनं आणलं तुम्हाला, तुले इथं? अहो पागल पोरगी, ते काही असो तुमचं, हा काही असो, असं येत असते का एकटं डुकतं असं पागलासारखं? बरं आहे इथं जवळपास आली म्हणून तू. हा, तू काय ते अंतासारखीच करतं काय व? हो वा. आ ये आता हे गावाजवळ आहे देऊळ, बरं आहे, हे वावरातलं फावरातलं जवळपास आहे बा म्हणून हे दिसलं, पाहत पाहत आलो आम्ही इकडं तर. हा, असं जात असते का? एवढीशी पोरगी आहे तुले. आ त्या पोरीचा तरी विचार करायचा ना. आ ते पोरगी किती लढून राहिली माहित आहे का तुले घरी? मोठी आई, मोठी आई, माई आई दिसली का हो, मोठी आई, मोठी आई करून. आ एवढी समजदार पोरगी तू काऊन अशी वागून राहिली बा? अहो बाई, तुले नाही माहित, या माणसानं काय केलं तुले नाही माहित.
आता तेच सांगत राहशील का तू? हा बबिता, तुले म्हणलं ना मी, हा झाली माझ्याकडून गलती. हा आता काय तुम्हाला फाशी देतं का, का जीव घेतं मायावाला? हो सांग बरं बबिता, एक वेळा मला माफ तर कर. मी बी तुटलो ना आता. हा पैशा आदल्यानं तुटलो, सगळ्या गोष्टीनं तुटलो. आता तू मला साथ द्यायची, आता तू अशी करून राहिली माझ्यासोबत. सांग बरं मी काय काय करू? हा सांग बरं तू बबिता. हा होते माणसाले नुकसान, नाही चालत कधी कधी डोकं. हा सर्व दिवस सारखे राहत असते का? हा धंद्या पाण्यावाल्याचे लोकांचे असंच राहते, कमी जास्त. असं थोडी असते का सारखं हेच असते बा म्हणून? हा तुला समजायला पाहिजे ना.
हो ना. आ बबिता, तुला समजायला पाहिजे ना. आता झालं तर झालं. आ गेलं असं आता, झाली असन त्याच्या हातून हे गलती. आ काय तू बी, हा जवायच्या हातून झालं असं आता. खरंच काय धंद्या पाणीवाल्याचं काही कधी कमी कधी जास्त. आ बाई, बरोबर आहे तुझ्यावालं, पण एकदम एवढं 1.5 लाख रुपये हा आपल्याकडून सोसते का एवढं मोठं? तू सांग बरं. हा जेवढं कमावलं होतं 1-1.5 लाख रुपये सगळं या माणसानं कमावलं, वरून अजून ते या माणसावर कर्ज आहे. आता काय करावं मग तू सांग बरं. हा आमचं तर जाऊ दे, पण त्या माणसाचं अजून कर्जही नाही फिटलं. काय करेन ह्यो माणूस, कुठून देन? हा व्याजानं काढले म्हणते, सांग बरं. हा माया गळ्यातलं नेलं या माणसानं, बँकेतून ATM मधून काढले पैसे. तुले सांगितलं नसन या माणसानं, कोणत्या तोंडानं सांगत? हा कोणती शरम नाही येन त्या माणसाले सांगत, ती लाज वाटन ना, सांगितलं नसन तुले. नाही बाप्पा, मले नाही माहित, मला नाही माहित. आता जवाई ते असं बोलून राहिले म्हणून माहित पडून राहिलं, पण आता कमी जास्त होतच राहते. हो, चुकलं त्या जवायचं, मी त्या याच्याकडूनही भाग नाही घेत, पण नाही का कमी जास्त होत राहते बाई. आ तुले समजायला पाहिजे म्हणून काय मग असं रागात फुगाचं आणि इकडे येऊन बसायचं का? आ आणि ते पोरीचा विचार, पोरगी पाय बरं घरी एकटीच आहे. आ आणि ते तुझी सासू बिचारी किती वेळची पाहून राहिली म्हणते, आ बबिता बबिता करू करू.
चाल ना घरी, चाल ना घरी तू. हा बबिता, चाल घरी, चाल बरं, चाल बरं तू घरी चाल. माझ्या डोक्याला ताण नको देऊ तू अजून. हा चाल बरं घरी, शांत राह घरी, घरी शांत राह तू. चाल, चाल बरं बबिता, चाल बरं घरी.
हो बबिता, चाल बरं घरी, चाल चाल लवकर, इथं नको बसू, चाल. इथं आता हे संध्याकाळच्या वेळ होऊन राहिला, असं बसावं नाही. चाल बरं घरी, चाल. काय करतो बसून? आ फुगून काय करतो तू? आ चाल घरी, चाल बरं लवकर. लागेच तुला नाही जायचं असन जावायच्या घरी, तिथं त्या घरीत नको जाऊ, इथं मायावाल्या घरी चाल. चाल बरं, चाल उठ. घरी तर याच लागन हो बाई मले. हा एवढूसं लेकरू आहे माय, मी कुठं हे करणार आहे बाई? मी येणारच आहे घरी, पण मला शांत बसायचं होतं म्हणून इथे येऊन बसली मी. काऊन का या माणसानं मला सुधरूच दिलं नाही. आता माहीत पडलं मला 3-4 दिवसा पहिले. बिमारीच्यानं मी काही नाही काही हे नाही करू शकली, बोलणं नाही होय माझ्याकडून, काही नाही होय. म्हणून आता इथं थोडीशी शांत बसायला आली. हा इथं या माणसानं माझ्या पिछा नाही सोडला, इथं आला माया मांग मांग. काय करतो इथं बसून तू सांग बरं, काय करतो इथं बसल्यानं ते वाला बरोबर होणार आहे का? हा जे गेलं ते येणार आहे का वापेस? चाल बरं घरी, चाल माझ्या घरी बस शांत, चाल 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 घरी. अन काय म्हणते, माझ्या घरी स्वयंपाक करू चाल. तू का नाही नको जाऊ, तुला नाही जायचं आहे ना घरी आजच्या दिवस तर माझ्या घरी बस, माझ्या घरी शांत राह. आ तिथं बस माझ्या घरी लागेल, चाल. जवाई तुम्ही आता तुमच्या घरी जा आणि पिंकीले पाठवून द्या माझ्या घरी. हा आणि तुमच्या सासूसाठी आणि तुमच्यासाठी मी ताट पाठवतो. आणि पिंकीले आजच्या दिवस आणि बबिताले माझ्या घरी राहू द्या, राहू द्या आजच्या दिवस.
मामीजी तुमच्या घरी राहते ना तर राहू द्या. हा 2 दिवस राहू द्या, एक आजची रात्र काय रे, 2 दिवस राहत असन तर राहू दे तुमच्या घरी, पण नाही का तिला इकडं तिकडं जाऊ नका म्हणा. हा काहून का माया मागं ना पहिलेच लय टेन्शन आहे मामीजी. हा मले ना एकदम असं रात्रभर झोप नाही लागत जी. हे माया हातून जे घडलं ना मला समजलंच नाही. हा मी काय जाणून बुजून केलं का आता तुम्ही सांगा बरं, कोणी जाणून बुजून करते का जी? हा मायावर मजबुरी होती, लोक मला ये बोलाले शिवा देऊन जाये म्हणून मला असं करा लागलं मामीजी. तुम्ही नाही का तिले नाही का तुमच्या घरी ठेवा, तिले शांत करा. हा होतेच आहे आता, चालतेच आहे, सर्व दिवस सारखे राहत असते का मामीजी?
बरं बरं तिला ठेवतो मी. हा आणि घेऊन जातो घरी, काही नाही करत ते, काही करत नाही काही नाही, तिला समजावून सांगतो. जा तुम्ही जा.
चला ना मग आता सोबतच जाऊ ना घरी, चला.
हो बबिता ये बरं, मागं नको राहू ये. बाई तुले नाही माहिती आणि काय केलं तर. आता तू सांगितलं ना मले, आता सांगितलं ना त्याच्या समोर तर सांगितलं, मग आता तेच गोष्ट डोक्यात घेऊन बसतं काय? चाल घरी पहिले, चाल घरी चाल, लढू नको चाल.